नमस्कार, मी Rahul Kulkarni. दोन अत्यंत सकारात्मक अशा बातम्या आहेत आणि केंद्र सरकारच्या धोरणाबद्दल, त्यांच्या राजकारणाबद्दल अनेक आक्षेप आहेत, असायला हवेत, त्याच्यावरती चर्चा व्हायला हवी. पण केंद्र सरकारनं घेतलेल्या काही निर्णयामुळं, स्पेशली कोविडपासून ते GSTच्या दरामध्ये कपातीची घोषणा, ज्याची खूप आधीपासून मागणी होत होती, त्यामुळं भारतीय अर्थव्यवस्था आणि खास करून ज्याला डोमेस्टिक कन्झम्पशन, देशांतर्गत असलेल्या ग्राहकांची मोठी बाजारपेठ, ह्यामुळं काय होतं तर भारतीय अर्थव्यवस्था फक्त तग धरूनच राहत नाहीये, तर ती अर्थव्यवस्था गतीनं वाढताना आपल्याला दिसते. खास करून 5-6 जागतिक पातळीवरती असलेले अडथळे, ज्याला हेडविंड्स आपण म्हणतो, ते असून सुद्धा भारतीय अर्थव्यवस्था गतीनं वाढते आहे. आणि म्हणून ज्यांना असं वाटतं की आपल्या शेजारच्या आजूबाजूच्या देशामध्ये जो तरुणाईतला असंतोष आहे किंवा ते देश दिवाळखोरीच्या वाटेवरती उभे आहेत किंवा जगातल्या 95% देशांना चीनकडून कर्ज घ्यावं लागलंय, तसं काही भारताबद्दल होत नाहीये, होण्याची शक्यता पण कमी आहे. अर्थात हे खरं आहे की आपल्या GDPमध्ये सेवा क्षेत्राचा, ज्याच्यामध्ये ITपासून ते हॉस्पिटॅलिटीपर्यंत, टुरिझमपर्यंत असे अनेक घटक आहेत की ज्यांचा वाटा वाढत चाललाय. आता जवळपास GDPमध्ये 25% सेवा क्षेत्राचा वाटा आहे. पण काल जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार जिथून सर्वाधिक रोजगार मिळतो अशा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गेल्या 2 वर्षातला उच्चांक झाला आहे. आणि त्याबरोबर आपल्या देशात किती सोनं असावं, त्याचं मूल्य काय आहे, हा जागतिक संस्थेनं मांडलेला जो अहवाल आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. पुन्हा तीच विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि खास करून स्पर्धा परीक्षेची परीक्षा करणारे विद्यार्थी जे तयारी करतात त्यांनी याचं आकलन हे एकतर शैक्षणिक पातळीवरती आणि आपल्या आजूबाजूला काय घडतं आहे याचं निरीक्षणात्मक पातळीवरती पण करायला हवं. औद्योगिक उत्पादनामध्ये उच्चांकी झालेली आहे. GSTच्या कपातीमुळं नोव्हेंबरमध्ये वस्तू निर्मितीला जोर आला आणि कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये, आणि एक असा सेक्टर आहे की जिथे थोडीशी चिंता आहे, वस्तू आणि सेवा कराच्या GST अर्थात कपात केल्यामुळं मागणीमध्ये झालेली वाढ आणि खाणकाम तसंच उत्पादन क्षेत्रातील दमदार कामगिरीमुळं देशाचे औद्योगिक उत्पादन नोव्हेंबर महिन्यात गेल्या 2 वर्षाच्या उच्चांकावर पोहोचले. पण ज्याला बेसलाईन आपण म्हणतो ती तुलनेनं कमी आहे. म्हणजे 2 वर्षापूर्वीचा आपला बेसलाईन जो आहे ती त्याच्या तुलनेमध्ये ही वाढ आहे, हे लक्षात ठेवा. पण काय झालं की यामुळं औद्योगिक उत्पादन निर्देशांक अर्थात IIP आपण ज्याला म्हणतो, या वर्षी नोव्हेंबरमध्ये 6.7% पोहोचला आहे. सोमवारी ही अधिकृत आकडेवारी जाहीर करण्यात आली.
कारखान्यातील उत्पादन नोव्हेंबर 2024मध्ये 5% वाढलं आहे. यापूर्वीचा उच्चांक नोव्हेंबर 2023मध्ये 11.9% इतका नोंदवला गेला होता. देशातील मागणी आणि लोकांचा उपभोग ह्यावरती किंवा वस्तू वापर वाढवण्यासाठी 22 सप्टेंबरपासून अनेक वस्तूवरील जो GST घटवण्यात आला होता, या कपातीचा लाभ घेण्यासाठी उत्पादनाच्या मागणीमध्ये मोठी वाढ झाली आहे. मी स्वतः त्याचा अनुभव घेतला. जेव्हा मी घरामध्ये क्लीन करण्यासाठीचा रोबोट मागवला, तेव्हा त्या कंपनीने सांगितलं की आमच्याकडे 1000 रोबोटची मागणी वेटिंगवरती आहे. किंवा आता टाटानी लॉन्च केली जी सिएरा गाडी आहे, त्या सिएरा गाडीची वेटिंग ही 6 महिन्यापासून 8 महिन्यावरती पोहोचलेली आहे. इकरा या मुख्य संस्थेच्या अर्थतज्ञ आहेत आदिती नायर, त्यांनी म्हटलं की अमेरिकेने लादलेले टॅरिफ आणि दंडाचा परिणाम काही उत्पादन क्षेत्रावर दिसून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे GSTच्या दरातील बदलामुळे मिळालेल्या सकारात्मक बदलाचा फायदा काही प्रमाणामध्ये जरी कमी होऊ शकला तरी ही वाढ निश्चितच सकारात्मक आहे. NSOनं एका निवेदनात असं म्हटलं की उत्पादन क्षेत्रातील 8%च्या वाढीमुळं नोव्हेंबर 2025मध्ये औद्योगिक उत्पादन निर्देशांकानं वार्षिक आधारावर 6.7% वाढ नोंदवली आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं धातू, धातू उत्पादनं, मॅन्युफॅक्चरिंग, फार्मास्युटिकल्स यांचं मॅन्युफॅक्चरिंग, फार्मास्युटिकल्स आणि मोटार वाहनांच्या, ज्याला ऑटोमोबाईल म्हणतो, उत्पादनामुळं ही वाढ झालेली आहे. पावसाळा संपलाय, त्यामुळं लोह आणि खनिजासारख्या धातूच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे आणि खाणकाम क्षेत्र 5.4% सावरले. आणि तुमच्या आजूबाजूला बघा, आपण आता जितकी इन्फ्रामधली गुंतवणूक आहे, पायाभूत सुविधेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेली गुंतवणूक, त्यायोगे हल्ली बांधकाम क्षेत्राला उभारी, वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेलं भूसंपादन, त्यामुळं सकारात्मक संदेश जाणं. आणि रिअल इस्टेटमध्ये आपण बघतो की कुठेही रिअल इस्टेटमध्ये ज्याला आपण इन्व्हेंटरीज म्हणतो त्या शिल्लक नाही आहेत. इनफॅक्ट कितीही कोणी काही म्हटलं तरी रिअल इस्टेटमधला तुमच्या स्थावर मालमत्तेच्या संपत्तीमध्ये म्हणजे जमिनीपासून ते फ्लॅट, अपार्टमेंट आणि विलाज, रो हाऊसेसपर्यंत सगळीकडे वाढ दिसते आपल्याला. आता आकडे काय सांगतात बघा. मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राची वाढ नोव्हेंबर 2025मध्ये 8% राहिली, जी मागील वर्षाच्या याच महिन्यात 5.5% होती. खाणकाम क्षेत्रातील उत्पादन 1.9%च्या तुलनेत 5.4% वाढलं आहे. नोव्हेंबर 2025मध्ये वीज निर्मितीमध्ये 1.5% घट झाली आहे, जी गेल्या वर्षी याच काळात 4.4% वाढली होती. बेसिकली त्याचं मुख्य कारण मधल्या काळामध्ये जो सततचा पावसाळा दीर्घकाळ होता, त्यामुळं शेती क्षेत्रापासून ते उत्पादन क्षेत्रामध्ये बऱ्याच अडथळ्यांचा सामना करावा लागला आहे. चालू आर्थिक वर्षाच्या एप्रिल नोव्हेंबर या काळात देशाच्या औद्योगिक उत्पादनाचा वेग 3.3% राहिला, जो गेल्या वर्षी याच काळात 4.1% होता. वस्तू निर्मिती क्षेत्रात 23 पैकी 20 उद्योग समूहांनी नोव्हेंबर 2025मध्ये सकारात्मक वाढ नोंदवली आहे आणि वापराच्या आधारावर पाहिले तर आपण यंत्रसामुग्री क्षेत्रात 10.4% वाढ झाली आहे. तर कंझ्युमर ड्युरेबल, कपाटे, TV इत्यादी, कार पण उत्पादनामध्ये 10.3 टक्क्याची वाढ झाली आहे. पायाभूत सुविधा, बांधकाम वस्तूच्या उत्पादनात 12.1 टक्क्याची वाढ झाली आहे. आणि हे सगळं कधी घडतंय? जेव्हा टॅरिफचं आहे, तिकडे आखातामध्ये तणाव आहे, मिडल ईस्टमध्ये तणाव आहे, युक्रेन रशियाचं युद्ध थांबलेलं नाही आहे. पण आता त्याच्याहून आणखी सकारात्मक बाब आहे. भारतीय बाजारपेठेमध्ये म्हणजे भारतात किती सोनं आहे असं जर कोणी विचाराल तर देशाच्या GDP पेक्षा जास्त सोनं लोकांनी जमा करून ठेवले. भारताची GDP जेवढी आहे त्याच्यापेक्षा जास्त किती? 34,700 टन सोनं भारताच्या घराघरामध्ये ठेवलेलं आहे. हे कोण सांगतंय? भारतात घरोघरी सोनं साठवून ठेवण्याची प्राचीन परंपरा आहे, माहितीच आपल्याला. अनेक जण सोन्यात गुंतवणुकीला प्राधान्य देतात. देशातील कुटुंबामध्ये किती सोनं असावं तर तब्बल 34,700 टन एवढं सोनं लोकांनी घरात ठेवलंय आणि याची किंमत तब्बल 45 लाख कोटी रुपये एवढी आहे. हिंदुस्थानच्या GDP पेक्षा कितीतरी अधिक सोनं लोकांनी ठेवलंय. मॉर्गन स्टॅनलीनं एक अहवाल दिलाय आणि त्या अहवालामध्ये म्हटलं की भारतीय नागरिकांच्या घरात एवढं सोनं आहे. सध्याचा सोन्याचा भाव 1.38 लाख रुपये प्रति तोळा, म्हणजे 1,38,000 एवढं प्रति तोळा आहे. भारताचा GDP 4.1 trillion dollar म्हणजे सुमारे 37 लाख कोटी रुपयाचा आहे. सोन्याचे भाव उच्चांकी पातळीवर पोहोचल्यामुळं हे असं घडलंय आणि त्यामुळं आता असं दिसतंय की 45,000 कोटी रुपयाचं सोनं भारतीय मंडळींनी आपापल्या घरामध्ये ठेवलेलं आहे. आता ह्या सगळ्याचा अर्थ काय? तर एकतर सकारात्मक संदेश जाणं, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये होत असलेली वाढ ही रोजगार निर्मितीला सहाय्यभूत ठरते. अर्थात सध्या जेव्हा 20 कोटी रुपये गुंतवले जातात तेव्हा एक रोजगार निर्माण होतो, कारण यांत्रिकीकरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय. पण भारतीय बाजारामध्ये जे डोमेस्टिक कन्झम्पशन आहे त्याचा म्हणजे भारतीय बाजारातल्या ग्राहकांनी देशांतर्गत खरेदी केलेल्या वस्तूचा सकारात्मक परिणाम, ज्याला आपण आर्थिक भाषेमध्ये स्पिल ओव्हर इफेक्ट म्हणतो. एक सेक्टर वाढलं की दुसऱ्या सेक्टरला त्याचा उपयोग होतो आणि वेगवेगळ्या सेक्टरमधल्या वाढीमुळंच आपल्याला असं दिसतं आहे की भारतामध्ये अजूनही लोक जागतिक सगळ्या परिणामाची चर्चा होत असून सुद्धा आणि काही राजकीय धोरणांचा लोकांना तिटकारा येऊन सुद्धा ते सध्याच्या सरकारबद्दल फारसे नकारात्मक नाही आहेत. अलीकडच्या काळातल्या सगळ्याच निवडणुकांचं विश्लेषण केलं तर ते आपल्याला दिसेल. अर्थात शेतकरी, गरीब वर्ग आणि मध्यम वर्गांच्या काही समस्या याच्यामध्ये निश्चितच वाढ झालेली आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही, पण त्याबरोबरच मधल्या GSTच्या झालेल्या दर कपातीमुळं शिक्षण क्षेत्रामध्ये, आरोग्यविषयक गोष्टीमध्ये, ऑटोमोबाईलमध्ये आणि ड्युरेबल कन्झ्युमर्स म्हणजे ज्या घरगुती वापराच्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांनी खरेदी केलेली आहे, हे पण वास्तव आहे. तर ही गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज आपण सांगायलाच हवी आणि जेव्हा सरकारवर टीका करतो तेव्हा त्यातल्या चांगल्या गोष्टी या त्याच पद्धतीनं तेवढ्याच सकारात्मकपणे मांडायला हव्या. थांबूया पॉईंट.